समझने वाले को इशारा काफी. राणा.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र YouTuber Shubham Patil. आज व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण असं की आज जळगाव जवळील आसोदा भादली या गावाला आपले सचिन दादा हे आलेले आहेत मित्रांनो, आणि आपल्या बरोबर आहेत सचिन दादा मित्रांनो. तर ते दोन शब्द आपल्याशी बोलणार आहेत मित्रांनो.
मित्रांनो, खूप दिवसानंतर शुभम दादाची माझी भेट झाली आहे. तर आज खूप राडा होणार आहे. तुम्ही दादांना सपोर्ट करत राहा, तसं मला पण सपोर्ट असू द्या. तर जय खानदेश, जय महाराष्ट्र. जय भारत माता ग्वाही, जय भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई, जय भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई.